नमस्कार, ग्लोबल महाराष्ट्र 24 न्यूजमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आपल्यासोबत आहेत प्रभाग क्रमांक 31चे जे उमेदवार, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार निवृत्ती चंद्रकांत पाटील आहेत. निवृत्ती चंद्रकांत पाटील, आपलं मनपूर्वक स्वागत. खरं तर कालच या निवडणुकीचा जो प्रचाराचा जो धुरळा होता तो संपलेला आहे आणि प्रचाराच्या तोफा ज्या त्या एकंदरीत सर्वच पक्षाच्या जर आपण पाहिल्या त्या थंडावलेल्या आहेत. निश्चित रूपानं जर आपण पाहिलं तर या प्रभागामध्ये खरं तर ही लढाई जी आहे ती प्रतिस्पर्ध्यांशी अटीतटीची लढाई म्हणून आपण मानतोय. तर या संबंधी एकंदरीत प्रचाराची जी यंत्रणा राबवली गेली आणि सुरुवातीच्या पहिल्या दिवसापासूनच निवृत्ती पाटील असेल, आपले तकदीर काळन असतील किंवा वर्षा पाटील असतील आणि गायकरताई असतील, यांचा प्रचार एकंदरीत महाराष्ट्र निर्माण सेनेचे नेते आदरणीय राजूदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आणि कल्याण ग्रामीणचे विधानसभा अध्यक्ष मनसेचे आदरणीय विनोद शेठ पाटील यांच्या माध्यमातून यांच्या नेतृत्वाखाली इतका प्रचंड प्रचार आणि त्याची यंत्रणा एकंदरीत जी राबवली ती खरोखरच एक विजयाच्या दिशेनं असणारं जे वातावरण या ठिकाणी आपण पाहिलं. तर आपण विचारूया निवृत्ती सर, आपण काय सांगाल एकंदरीत जे आपण निळजे ग्रामपंचायत आणि या ग्रामपंचायतच्या माध्यमातून जे आपण काम केलं, जी आपल्याला संधी मिळाली, याबद्दल आपण काय सांगाल?
नमस्कार. प्रथम मी आभार मानतो राजसाहेब ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धवजी ठाकरे, उबाठा शिवसेना, तसेच आमचे नेते राजूदादा पाटील, कारण यांनी माझ्यावर जो विश्वास ठेवला आणि मला प्रभाग क्रमांक 31मधून उमेदवारी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. खरं तर अक्षरशः लोक रस्त्यावर उतरली, कारण 27 गावांची वेगळी महापालिका हा सुद्धा एक मोठा विषय आहे. आज या 27 गावातून 1100 कोटी रुपये टॅक्स जमा केला आणि त्या 27 गावांत खर्च फक्त 300 कोटी रुपये केले. इथं विकास काम अजिबात झाला नाही. रस्त्यांची कामं बाकी आहेत, तिथे चादर टाकतात ती खडी 2 दिवसात बाहेर निघते, गटारे तशीच तुंबलेली आहेत. शिवाय नाले सर्व चॉक झाले, पावसात पाणी भरलेला असतो तो निघत नाही बाहेर. अक्षरशः लोक रस्त्यावर उतरलीत ह्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे युतीचा प्रचार करण्यासाठी. जनतेचा प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, त्यामुळे खूप बरं वाटतंय.
म्हणजे जेणेकरून ग्रामपंचायतच हवी होती, जो ग्रामपंचायतच्या कार्यकालामध्ये समजा तुम्ही दिवाबत्तीची जी व्यवस्था होती किंवा पेवर ब्लॉक असतील, ज्या सोसायट्यांमध्ये आपण पाहिलं तर आजही आसन व्यवस्था जी आपल्या कार्यकालात झाली त्याबद्दलही इथं कुठेतरी तुमच्या कामाचा सुगावा या ठिकाणी लागला, त्याबद्दल काय सांगा?
हो हो नक्कीच. कारण मी ज्या सोसायटीत जातो प्रचारासाठी सर्वजण म्हणतात का साहेब तुम्ही जे तुमच्या कालावधीत जी आमच्या सोसायटीत आतमध्ये कामं केलेली आहेत, लोढामध्ये चौकात हायमास जे लावलेले आहेत, लाईटची दिवाबत्तीची सोय केलेली आहे, ती अजूनपर्यंत सत्ताधाऱ्यांकडनं इथं काय झालेले नाही, म्हणून लोक रस्त्यावर उतरल्यात आणि चांगला प्रतिसाद देतात आपल्याला.
म्हणजे तुमच्या कार्यकाळात जे काम झालंय हे तुम्हाला फायदेशीर या निवडणुकीमध्ये ठरेल असं वाटतं?
हो हो नक्कीच नक्कीच. कारण सर्वांचे तसं ज्या सोसायटीत मीटिंग घेतो सर्व चेअरमन वगैरे उतरतात, आपल्याला प्रतिसाद देतात. खरोखर मी त्यांचा आभारी आहे आणि आभार मानतो त्यांचा. कारण सत्ताधाऱ्याविरोधात दंड थोपटायचं म्हणजे एक त्याला पण माणसाला हे डेअरिंगच करावी लागते त्यांना.
म्हणजे एक प्रकारचा जर आपण सत्ताधारी पक्ष आणि विपक्ष हे दोन्ही जर म्हटलं तर सत्ताधारी पक्षात जे असणारे लोक आहेत ते एकंदरीत ताकदवर असतात, धनदांडगे असतात आणि सामान्य माणसाला निवडणूक तितकीशी सोपी नाही. तरी सुद्धा माजी आमदार राजूदादा पाटील यांच्या नेतृत्वानं तुमच्यावरती एक विश्वास ठेवला, पक्षाचे कार्यकर्ते नव्हतात तरी सुद्धा की एक नवीन चेहऱ्याला संधी दिली पाहिजे या दृष्टीनं दादांनी आपल्यावरती विश्वास ठेवला, काय सांगाल?
हो नक्कीच. मी दादांचं मगाशी बोललो, दादांचा आभार मानतो, कारण त्यांनी माझ्यावर जो विश्वास ठेवला आणि मला उमेदवारी ड मधून दिली, 31 ड मधून, तर त्यांना कुठेही वाटलं असेल का बाबा हा उमेदवार मला एक सक्षम वाटतोय आणि लोढात मला लोढा हेवन ह्या ज्या ग्रामीण भागात आहे चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, त्यामुळे मला जनताही खूप पकडून चालली आहे, आता सोबत घेऊन चालली आणि उद्याची निवडणूक आहे त्याचं समजेल आपल्याला निकाली.
विजयाच्या दृष्टीनं काय आपण सांगाल?
विजयाच्या दृष्टीनेच आम्ही आमची पावलं चालू आहेत आता सध्या, कारण सर्व विभागातून आम्हाला फोन येतात, नाही तुम्ही आघाडीवर आहात, आघाडी तुमची जोरात चालू आहे.
निळजे असेल, घेसर असेल, निळजेपाडा असेल आणि या लोढा हेवन परिसराशी आपला असणारा स्नेहभाव किंवा ऋणानुबंध की तुम्ही या सामान्य माणसाच्या एकंदरीत हृदयात आहात असं ऐकू येतं, त्याबद्दल काय सांगाल?
हो हो नक्कीच. कारण निळजे असेल, निळजे पाडा असेल, घेसर असेल, लोढा हेवन असेल, जे सामान्य पब्लिकची ऋणानुबंध आहे ते खूप जवळीकचं आहे, त्यामुळे ते स्वतः तन मन धनाने आमच्यासोबत निघाले आहेत ह्या निवडणुकीसाठी.
एकंदरीत ह्या भागामध्ये स्त्री सदस्य म्हणून आपली भूमिका किंवा आपली जी एक आध्यात्मिक जी बांधणी आहे किंवा जोडणी आहे या क्षेत्राशी आपण ज्या आध्यात्मिक क्षेत्राशी आपण निगडीत आहात आणि त्याबाबतचा आपल्याला किती फायदा होऊ शकतो?
हो, त्या जे आध्यात्मिक क्षेत्राचे जी लोक आहेत ती सर्व आपल्याला जोडून आपल्यासोबतच राहिलेले आहेत आणि त्यांचाही उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. ते स्वतःहून फोन करून सांगतात, नाही आपला घरचा माणूस आहे, आपला माणूस म्हणून आपल्या पाठीशी ठाम आहे.
बदल हवा तर चेहरा नवा या संकल्पनेला एकंदरीत चांगला दुजारा मिळाला. आपल्यासोबत हेदुटणे गावचे माजी सरपंच तकदीर काळन आहेत. एक अभ्यासू व्यक्तिमत्व, एक सक्षम नेतृत्व त्या विभागाला किंवा या विभागाला मिळालं तर हे नेतृत्व सुद्धा एक प्रभावी नेतृत्व म्हणून राजूदादा पाटलांनी निवडले आणि यावेळचे जे चेहरे दादाने दिले, राजूदादांनी दिले, ते खरोखरच त्यांची एकंदरीत त्यांचा जो दृष्टिकोन होता विकासाच्या दृष्टीनं की सामान्य चेहऱ्याला आणि साधारण चेहऱ्याला यावेळेला संधी मिळेल, याबाबत काय सांगाल?
नाही, खरंच तकदीर जी कालन आहेत त्यांच्याबद्दल हा विभाग आहे, एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे त्यांनासुद्धा, कारण ते राजूदादांचे एकदम जवळचे शिलेदार आहेत आणि एवढ्या वर्ष आपल्या लोढा हेवनमध्ये असेल, कुठल्याही ग्रामीण भागात जा तुम्ही, त्यांच्या नावाची चर्चा आहे. त्यांना लोक अगदी खांद्यावर उचलून घेतले. त्यांना जिथं जातो आम्ही तिथं तकदीर कालन आणि राजूदादा यांच्या नावानेच जोरा पकडून आहे. आम्ही आता कालचा जो प्रचाराचा शेवटचा दिवस होता, शेवटच्या दिवशीसुद्धा खूप हेदुटणे गाव असेल, कोलेगाव असेल, लोक एकदम रस्त्यावर उतरलेली होती प्रचारासाठी.
एकंदरीत या निवडणुकीच्या कालखंडामध्ये शेवटचे जे 2 दिवस किंवा 3 दिवस असतात, या कालखंडामध्ये सत्ताधारी असो किंवा विपक्ष असो, दोन्ही पक्षांकडनं काही आर्थिक वाटाघाटी होतात आणि त्याच्यामध्ये सत्ताधारी पक्ष तर सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यामध्ये कुठेही कोणी आपली कसर सोडत नाही, प्रत्येकजण आपला विचार करतो आणि निवडणुका लढवतो. त्याबद्दल आपलं काय मत?
नाही, आम्ही जनतेला हेच आवाहन करतो की सत्ताधारी आता आर्थिक बलाचा वापर करेल, पण आम्ही लोकांना सांगितलं तुम्ही आर्थिक बलात 1000 2000 काय घ्या ना तुम्ही त्यांच्याकडे, परंतु 5 वर्ष आपल्याला नरक यातनाच भोगावं लागेल. ह्या लोढा हेवनची परिस्थिती अशी केली आहे का आज हे लोढा हेवन नसून बकासूर शहर झालंय.
जे स्वर्ग म्हणून जेव्हा या शहराची निर्मिती झाली, ज्याला आपण हेवन म्हणतो, हेवन म्हणजे स्वर्ग, आणि या स्वर्गामध्ये ज्या नागरिकांना नरक यातना, मग रस्त्याची अवस्था असेल, जो गटारांची जी अवस्था असेल, स्वच्छता असेल किंवा आरोग्य यंत्रणा असतील किंवा या ठिकाणी असणारी सर्व म्हणजे लाईट, विजेची व्यवस्था, ज्या विजेच्या व्यवस्थेनं तर नागरिक प्रचंड हैराण झालेत.
हां, सो नाही. असेल.
इतकी वीज खंडित होते आणि त्या वीज खंडित होताना देखील अमाप वारेमाप जी बिलं आकारली जातात याचा सुद्धा आक्रोश आहे. काय सांगाल?
हो, नक्कीच. कारण लोढा हेवन आपण म्हणतो, पण तो हेवनसारखा लोढा राहिलेला नाही, तर नरकच बनवून ठेवले आहे सत्ताधाऱ्यांनी. कारण पावसाळ्यात तुम्ही याल, 2-2 3-3 दिवस पाणी निघत नाही रोडवरचा, रस्ते नाही, गटर नाही, गटर साफ नाही, तुमची फवारणी नाही होत, दिवाबत्ती वेळेवर नाही, विजेचं तर एवढा हे झालं आहे का एक दिवस पूर्ण वीज राहत नाही. आता सुद्धा गेलेली, आता 2 तास वीज लाईट नव्हती. लोकांना कामं करता येत नाही, त्याच्यामुळे लोक त्रस्त झालेत. कारण काय, नेहमी नेहमी तेच तेच सत्ताधाऱ्यांचा गणित चाललंय, पैसे वाटायचं. मतदारांना आम्ही तेच आवाहन केले, बाबांनो तुम्ही 2000 द्या, आज तुमचं सोसायटी मेंटेनन्स काढता, तो मेंटेनन्स तुम्ही 80% मेंटेनन्स तुमचा पाणी बिलावर जातो, इथं कमर्शियल आकारला जातो. त्याबद्दल आवाज उठवायला पाहिजे महापालिकेत. ते तसं काही न होता आज सर्व हा लोढा हेवन भकास करून ठेवलेला आहे.
शेवटच्या कालखंडामध्ये कालच संघर्ष समितीने, 27 गाव संघर्ष समितीने आपल्याला जाहीर पाठिंबा दर्शवलेला आहे की आम्हाला खरं तर त्यांना या निवडणुकीवरती बहिष्कार टाकायचा होता, मात्र कोणी उमेदवार त्यांच्या ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. निवडणूक ही लढवणार आणि विकासाच्या नावावर आपण आपल्या संकल्पनेतला जो विकास आहे त्या विकासाच्या मुद्द्यावरती आपण लढवणार, काय सांगाल?
हो, कारण संघर्ष समिती सातत्याने 27 गावांसाठी भांडते, परंतु सत्ताधाऱ्यांनी फक्त आश्वासनं देतच राहिलेली आहेत. मागच्या 10 वर्षा अगोदर सुद्धा एक 65,000 कोटीचं पॅकेज दिलेलं होतं, तुम्हाला माहिती आहे. अजून ते 65,000 कोटी कुठं अटकलेत ते सत्ताधाऱ्यांनाच माहिती. परंतु आता संघर्ष समितीने कालच भूमिका जाहीर केली की 27 गावांची जी भूमिका आहे ती ह्या महाविकास आघाडी, आमचे खासदार असतील बाल्यामामा म्हात्रे, त्यांनी भूमिका स्पष्ट केली की आम्ही संघर्ष समितीचे उमेदवारांना जाहीर पाठिंबा केलेला आहे आणि ते महाविकास आघाडीच्याच उमेदवारांना पाठिंबा त्यांनी जाहीर केलेला आहे.
तुमचं मत असं दिसतं, प्रशासन किंवा राज्य शासन, या राज्य शासनाने फक्त विकास जो केलाय तो कागदावरतीच आहे असं स्पष्टपणे आपल्या एकंदरीत बोलण्यातून दिसतं.
हो, नक्कीच.
कारण विकास कागदावरचाच राहिलेला आहे. 27 गावांचा आज असा बोजवारा उडलेला आहे का तुम्ही प्रत्यक्ष पाहणी करत आहात, प्रत्येक व्हिडिओ बघा तुम्ही, काय 27 गावांसाठी ठेवलेलं आहे. नाही रस्ते, नाही पाणी. हे आमच्या लोढा हेवनची परिस्थिती पुन्हा दावडीपर्यंत गेला, पूर्ण ह्या वार्डात तीच परिस्थिती.
10% जो कर आहे, जो जुलमी कर ज्याला आपण म्हणतो, त्या शहराला किंवा ग्रामीण पट्ट्याला जो न परवडणार आहे आणि तो कर रद्द व्हावा किंवा याबद्दलचा आवाज संघर्ष समितीने उठवला होता. आपण पुढे पुढच्या जर विजयाचा कल आपल्या दिशेने आलाच तर आपण याबद्दल काय ठोस पाऊल उचलाल?
नक्कीच त्याबद्दल आम्ही 6 महिन्याच्या आतच ती भूमिका आम्ही जाहीर करू की पहिल्याच सभेत आम्ही बोलणार आहे की हा कर शिवाय लोढा हेवनमध्ये लागलेले कमर्शियल रेट आहेत पाण्याचे, हां, ते दोन्ही ह्या गोष्टींवर आम्ही आवाज उठवणार.
जो पाण्याचा आहे,
जनतेला ते कर कमी करून देणार हे 6 महिन्याच्या आतच.
खरं तर या विभागाला जो लोढा हेवन प्रभाग जे क्षेत्र आहे त्या प्रभाग क्षेत्राला सुरुवातीच्या काळापासून जेव्हा ग्रामपंचायत होती त्या ग्रामपंचायतच्या काळापासूनच पाण्याचा जो एकंदरीत जो दर आहे तो लोकांना आमाप आणि वारेमाप बिल जी सोसायट्यांना येतात त्यांच्या मेंटेनन्समधून जो मिळणारा जो महसूल आहे तो सुद्धा त्यांना तो पुरत नव्हता. अशा परिस्थितीमध्ये काटकसर करून त्यांना ते भरावं लागतं. तो हा मोठा ज्वलंत प्रश्न आहे. या प्रश्नावरती आपण उकल कराल असं वाटते पुढे?
हो, नक्कीच. आम्ही ह्या प्रश्नावर आमचे 31मधला जो पॅनल आहे, पूर्ण पॅनल ह्या मागे आम्ही विजयानंतर पहिला प्रश्न आमचा हाच असेल की जनतेला जो टॅक्स लागलेला आहे 27 गावच्या, तो टॅक्स आणि जो आमच्या लोढा हेवनच्या सोसायटी आहेत त्या सोसायटीमध्ये जो मेंटेनन्स पाण्यावर जातो, त्या दोन प्रश्नावर आम्ही नक्कीच आवाज उठवणार.
स्वच्छता पण या ठिकाणी जो प्रभाग क्रमांक प्रभाग ई प्रभाग जो आहे, पूर्वी कामगार कपात होती, कमी होते आणि त्या अनुषंगानं जी या ठिकाणी असणारी स्वच्छता जी गटारांची त्या ठिकाणी जे पाणी तुंबत होतं किंवा काय होत होतं तर त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी ती यंत्रणा पुरवण्यासाठी अधिकाऱ्यांची जी ही असायची तारांबळ व्हायची, वेळेत कर्मचारी उपलब्ध होत नव्हता किंवा काय, याबद्दल काय सांगा?
म्हणायला गेलं तसं तर 27 ई वार्डात आहे ना, कर्मचाऱ्यांवर काही कुठलाही प्रकारचा दबावच नाही. कारण नाही ह्या भागात फवारणी कधी होत आणि कुठल्याही आपण त्यांना अर्ज केला ते म्हणजे त्यांचं तात्काळ काही कुठल्याही गोष्ट होत नाही. त्यासाठी त्यांना आवाज उठवण्यासाठी सक्षमच सेवक पाहिजे आणि तो सेवक जनतेने देतील अशी मी जनतेकडनं अपेक्षा बाळगतो.
जनतेकडनं आपल्याला अपेक्षा आहे की नवीन चेहऱ्यांना या ठिकाणी संधी मिळेल.
हो, जनतेकडनं खूप अपेक्षा आहे की नवीन चेहरा त्यांना पाहिजे, कारण बदल घडवायचा असेल तर नवीन चेहऱ्याचीच आवश्यकता आहे आणि ते नक्कीच बदल घडवतील ह्या उद्याच्या मतदानातून आपल्याला कळेल.
सोबत उबाठा गटाची एक उमेदवार आहे, महिला उमेदवार आहे आणि 3 मनसेचे उमेदवार आहेत. निश्चित रूपानं मी सवाल सांगतो की लोकांचं असं म्हणणं आहे की 3 मतं मनसेची उबाठाला मिळतील, परंतु शाश्वती आपण एक दुसऱ्याची या शाश्वतीबद्दल काय सांगू शकतो? चारही मतं त्याच पॅनलला मिळतील किंवा त्या ठिकाणी कुठेतरी क्रॉस वोटिंग होऊ शकतं, याबद्दलची चर्चा आहे, काय सांगा?
नाही नाही, तसं काही होणार नाही. आम्ही एक दिलाने चारही उमेदवार आमच्या जो वार्ड क्रमांक 31 आहे, प्रत्येक गावोगावी लोढा हेवनच्या गल्लोगल्ली चारही उमेदवार एकत्र फिरतो आणि आम्ही युती धर्म पाळणार हे नक्कीच यावं.
म्हणजे महाविकास आघाडी, थोडक्यात आपण महाविकास आघाडीच आहे आणि जो महाआघाडीचा जो धर्म आहे तो ती वचनं आहे ती ती एकत्रितरित्या या निवडणुकीला सामोरे जात असताना शेवटच्या टप्प्यामधली उद्या जो असणारा मतदान आहे आणि त्या मतदानाला बऱ्यापैकी मतदार जो मतदारसंघ आपला मोठा आहे, दावडी असेल, उंबरली असेल, हेदुटणे असेल, कोले असेल, सोनारपाडा असेल, मानपाडा असेल, लोढा हेवन आणि पलावा या शहरामध्ये असणारा जो बहुसंख्य मतदार जो 67,000हून अधिक मतदारसंघ आहे, यापैकी किती टक्के मतदान होऊ शकेल?
सोनार यापैकी 70% तरी मतदान होऊ शकतं असं मला आशा आहे.
म्हणजे एकंदर तुमच्या प्रचार यंत्रणेवर तुम्हाला वाटतं?
हां, कारण लोक आता उतरल्यात रस्त्यावर आणि लोकांना बदल पाहिजे. बदल हवा तर चेहरा नवा, याप्रमाणे ते लोक आता जागरूक झालेत.
तुम्हाला काय वाटतं, राजूदादा पाटील यांचं कोविड काळातलं काम आपण आठवलं किंवा तुम्ही सुद्धा कोविड काळामध्ये लोकांच्या सेवेसाठी मग त्या लसीकरण असेल, आरोग्य यंत्रणेतून मग कॅम्प असतील, शिबिरं असतील, या पद्धतीचा जो ग्रामीण भागाला माजी आमदार राजूदादा पाटील यांनी केलेली मदत किंवा त्यांच्या कार्यकालामध्ये जेव्हा ते आमदार म्हणून त्यांचा कार्यकाल होता तो खूप चांगला म्हणजे ग्रामीण पट्ट्यामध्ये तरी रस्ते असतील, वीज असेल, पाणी असेल, या बाबतीत बऱ्यापैकी त्यांनी केलेला विकास, या विकासाचं आपल्याला आपल्या पदरात मतं मिळू शकतात असं कितपत वाटतं?
हो, नक्कीच. कारण आम्ही ज्या वेळेस प्रत्येक सोसायटीत प्रचारासाठी जातो त्यावेळेस सर्वजण आम्हाला येऊन सांगतात की आम्हाला राजूदादांनी कोविड काळात आमच्यासाठी हे केलं, गटारांची कामं केली, रस्त्याची कामं झाली आपले आमदार निधीतून, आपले आंबेडकर भवन ते कामंसुद्धा राजूदादांच्या माध्यमातून झाले आहे. ते लोक त्यासाठी आमच्यासोबत उतरले आहेत रस्त्यावर आणि जिथं आम्ही जातो तिथं ते आम्हाला सांगतच येतात की
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह जे पंचशील सामाजिक संस्था लोढाभवन निळजे यांच्या आधिपत्याखाली ज्या इमारतीसाठी आता नुकताच माजी आमदार राजूदादा पाटील यांनी 50 लाखाचा निधी उपलब्ध करून दिला. तर हा निधी ज्या वास्तूसाठी ज्यांनी दिला त्या संघटनेमध्ये बरेचसे लोक, बरेचसे मतदार आणि बरेचशी कुटुंब या ठिकाणी आहेत किंवा त्यांचा बाहुबली मतदार या ठिकाणी इथे दिसतो किंवा बहुसंख्य लोक जे 80%हून अधिक लोक आंबेडकरी समाजाचे इथे आहेत. या आंबेडकरी समाजाच्या आपला आणि आपला जनसंपर्क त्यांच्या बरोबरचा असणारा ऋणानुबंध, या ऋणानुबंधाचा आपल्याला कितपत फायदा होतो?
हो, कारण आंबेडकर भवनमध्ये आमची त्या दिवशी मीटिंग झाली आणि त्या लोकांनी ठाम सांगितलं की आम्ही राजूदादांसोबत असणार, आम्ही आमच्यासाठी राजूदादांनी जे केलं आहे ते आजपर्यंत आम्हाला इथं कोणी केलं नाही आणि बाहेर रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण तेही सुद्धा दादांनी त्यांना करून दिलेलं आहे. त्यामुळे ती जनता पूर्ण राजूदादांसोबत आहेत, म्हणजे पॅनल 31 सोबतच आहेत ते, असं त्यांनी आम्हाला 100% आश्वासन दिलेले आहे.
या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार आहे. आंबेडकरी समाजाचं एकंदरीत असं मत जर आपण जाणून घेतलं आणि सूर ऐकतोय आपण की आम्ही आमचा समाजासाठी आम्ही एक मत आम्ही आमच्या समाजासाठी ठेवू, बाकी 3 मतांचा आम्ही विचार करू शकतो. एकंदरीत असं परिसरामध्ये एक कानावरती पडतंय, काय सांगा?
नाही नाही, त्या दिवशी आम्ही आंबेडकर सभागृहात जी मीटिंग झाली त्यावेळेस आम्हाला स्पष्ट त्या तिथल्या सर्व नागरिकांनी सांगितलं की राजूदादांनी आमच्यासाठी केले, आम्ही पक्ष बघणार नाही, आम्ही आमचा नेता बघणार, आम्ही त्यांनी दिलेल्या उमेदवारांसोबतच राहणार, हे त्यांनी स्पष्ट केलं त्यांनी.
निश्चितपणे आश्वासन आपल्याला मिळालं आणि चारही उमेदवारांना त्यांची मदत मिळेल अशी देखील खात्री त्यांनी दिली.
हो, अशी ग्वाही दिली त्या लोकांनी की आम्ही राजूदादांचे जे चारही शिलेदार आहेत त्यांच्यासोबतच राहणार, यातील मात्र शंका नाही.
मला असं वाटतं की आपल्यासमोर जे असणारे उमेदवार आहेत बलाढ्य आहेत, शक्तीनिशी सर्व प्रकारच्या शक्ती त्यांच्या सोबत आहेत, शिवाय ते सत्ताधारी पक्षातले आहेत, अशांशी टक्कर तितकीशी सोपी नाही, याबद्दल काय सांगा?
हे बघा, जनता आहे, जनतेला वेठीस कोणीही पकडू नये, ती शक्ती कुठलीही असू दे, ती मनात वेगळं आहे, त्यांना बदल घडवायचा आणि ते नक्कीच आपल्याला 16 तारखेला समजेल.
म्हणजे जनतेच्या मनात काय वेगळं आहे, आपली वाटचाल विजयाच्या दिशेने हेच आज आपण म्हणताय.
नक्कीच आपली वाटचाल विजयाच्या दिशेने आहे आणि आम्ही शांत बसून राहिलेलो आहे. जनता आहे ते त्यांचा कौल देणारच.
म्हणजे याचा अर्थ असा, आपल्या संकल्पनेनुसार बदल हवा तर चेहरा नवा ही संकल्पना घेऊन आपण पुढे येतात आणि आपल्याला निश्चित रूपानं असा विश्वास आहे की आपण विजयी नक्कीच होणार.
नक्कीच विजयाची घोडदौड झाली आहे, कारण चेहरा नवा तर बदल हवा तर चेहरा नवा या संकल्पनेतून आम्ही उतरलो आहोत आणि लोकांचा प्रतिसाद चांगल्या प्रकारे आहे आणि तसंच राहील यात शंका नाही.
धन्यवाद निवृत्तीजी, आपण आमच्याशी बोललात.
धन्यवाद.
हे होते निवृत्ती पाटील, माजी सरपंच निळजे गाव. या निळजे गावामध्ये जेव्हा त्यांच्या सरपंच या कालावधीमध्ये त्यांनी केलेलं जे नागरी विकासाच्या दृष्टीनं काम, मग या विभागातला विजेची व्यवस्था असेल, हायमॉस असतील किंवा इथली पदपदावरती असणारी जी आपण पेवर ब्लॉक म्हणतो, सोसायटीतली पेवर ब्लॉक म्हणा किंवा आसन व्यवस्था म्हणा, अशा बऱ्याच प्रकारची कामं निळजे असेल, घेसर असेल, निळजेपाडा असेल आणि लोढा हेवन शहर, ह्या शहरामध्ये त्यांनी बऱ्यापैकी काम केलेलं हे त्यांच्या कडूनच आपण वधून घेतलेलं आहे, त्यांच्याकडनं आपल्याला निश्चित रूपानं हे समजलेलं आहे. विजय पराजय या दोन्ही गोष्टी होत असतात, त्यामुळं नेमका कौल मतदार कोणाच्या पारड्यात देतील किंवा पाडतील हे 2 दिवसानंतरच आपल्याला कळेल. इथेच थांबतो.